पुणे येथील हिट ॲण्ड रन घटनेच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाने अल्पवयीन वाहन चालकांवर लक्ष केंद्रित केले आहे. शहरातील शाळा, महाविद्यालयात परिसरात अल्पवयीन मुले सुसाट दुचाकी चालवित असल्याने अपघाताला निमंत्रण मिळते. काही विद्यार्थी बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून रस्त्याने कानठळ्या बसविणारे फटाके फोडतात. त्यामुळे परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर धुळे पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत. देवपूर पोलिसांच्या वतीने शाळा, महाविद्यालय परिसर आदी वर्दळीच्या ठिकाणी आज ही मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेअंतर्गत 16 ते 18 वयोगटातील वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्यात आली. वाहन चालविण्याच्या परवान्यासह चालकांकडील वाहन संदर्भातील आवश्यक कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. दरम्यान दोषी आढळणाऱ्या चालकांकडून प्रत्येकी 5,000चा दंड आकारणी करण्यात येत आहे. यावेळी वाहन जमा करण्यात आले आहेत. वाहन चालविण्याचा परवाना घेतल्याशिवाय पाल्यांना आपले वाहने देऊ नयेत, अन्यथा पालकांविरुद्धही दंडात्मक कारवाई करण्यात येईल, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
हा सर, काय आज नेमकी कारवाई केली जाते?
अल्पवयीन जे मुलं मोटरसायकली चालवत आहेत आणि त्यांच्यामुळे जे अपघात होत आहेत त्याच्याबद्दल वरिष्ठांच्या आदेशाने सक्त कारवाई चालू केलेली आहे. तसेच ट्रिपल सीट जरा गुंडगिरी दादागिरी करणारे कॉलेजच्या परिसरात अशा मुलांविरुद्ध देवपूर पोलीस यांच्या आणि पूर्ण शहरातच कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. कालच एक अल्पवयीन मोटरसायकल चालकावर आम्ही मोठी कारवाई केली. त्याला जवळपास 13,500 रुपये दंड झाला आहे त्याच्या पालकाने त्याला मिळून, कारण अल्पवयीन पालकाला मुलाला गाडी देणे चालवायला विदाऊट लायसन याच्याबद्दल 5,000 रुपये दंड आहे आणि त्या मुलाच्या विरुद्ध पण योग्य पुढची कारवाई होते. त्याच्यामध्ये विदाऊट हेल्मेट, ट्रिपल सीट अशी सगळी कारवाई मिळून जवळपास एकाच मोटरसायकलला 3,500, सॉरी 13,500 रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे.
पण पालकांना काय आवाहन करावं आपण?
पालकांना आम्ही असे आवाहन करतो की ज्या मुलाजवळ जर लायसन नसेल तर त्याला कृपा करून गाडी चालवायला देऊ नका. ती कुठलीही गाडी असू द्या, मोपेड असू द्या, स्कूटर असू द्या किंवा मोटरसायकल, तर त्या मुलाला जर तो अल्पवयीन असेल तर त्याच्या ताब्यात गाडी देऊ नका. मोठ्या प्रमाणावर दंड होईल आणि वाहनही जप्त करण्यात येईल.